Happy Women's Day असेल जो की लाईफ टाईम लक्षात राहील, कारण की सुरुवात झाली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World.
हे तुफान
तर चला, आज आहे आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आया है तुफान
So happy women's day to everyone. तर चला मग, म्हणजे सर्व महिलांना.
कसाराचा आया है तुफान
तर चला मग, आता साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि मी निघालेली आहे. आमच्या इथे जे मंदिर आहे तर तिथे महिला दिन celebration आहे, छोटंसं आहे. तर मग चला, श्रेयांशला पण आज सुट्टी आहे, तो पण नादवलेला. आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहोत celebration करण्यासाठी सोसायटीमधल्या सगळ्या लेडीज. तर ते कुठे जातात ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्याआधी आपण जाऊयात. तर ह्यावेळेचा women's day थोडा थोडासा वेगळा असेल, जो की लाईफ टाईम लक्षात राहील, कारण की सुरुवात झाली आहे श्रेयांशच्या.
आया है तुफान
म्हणजे सगळ्यात पहिले विश मला यावेळेस श्रेयांशने केला आणि त्यांनी खूप क्यूट केलेलं, हो ना? काय बोललेला इकडे ये तू.
आया है
ये ये मेरी क्यूटी पटोरी, क्या बोली तू मेरे को सुबह?
हॅपी women's day.
हां, आणि अजून काय? आणि उठ लवकर, काय करायचंय?
तुझी सेवा.
हां, आणि मग तू काय केलं माझी सेवा करताना?
चपाती लाटली.
हो, आणि अजून
अजून
मम्माचे पाय पण दाबून दिले.
हा.
माझ्या बेबीने आज माझे लय लाड केले, हो ना?
हा.
कारण की आज women's day म्हणून. आणि आज आमचं काय पण घरामध्ये विषय झाला की हा आज women's day, म्हणजे घरामध्ये काय जरी विषय झाला, काय जरी आमचं बोलणं झालं तरी तेच चाललेलं, हो ना? आज मजा आली ना? तर आज आम्ही तिघे पण घरी होतो, तर मग त्याच्यामुळे सगळं छान झालं. तर चला मग आता celebration कसं छान करतो ते पण तुमच्यासोबत शेअर करेल, त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहू शकता जवळच इथं जे शिवमंदिर आहे तर तिथे हा प्रोग्राम होता. तर मग चला, इथे सगळ्यात पहिले चालू झालं तो म्हणजे हळदी कुंकवाचा प्रोग्राम. तर नॉर्मल आले आले थोडंसं हळदी कुंकू वगैरे दिलं, सोबतच आम्हाला गजरे पण दिलेले. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं महिला दिनाचं महत्त्व समजून सांगितलं आणि त्यानंतर मग छोटंसं celebration केलं सगळ्यांनी मिळून, सगळ्यांना स्नॅक्स वगैरे दिले, फोटोज वगैरे क्लिक केले. असा होता प्रोग्राम.
आजच्या जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व उपस्थित महिला मैत्रिणी, ज्येष्ठ श्रेष्ठ, माझ्यापेक्षा वयाने ज्या आहेत, सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण महिला किती श्रेष्ठ आहोत हे प्रत्येकीला माहिती आहे, कारण पूर्वी महिला शिकत नव्हत्या. आपल्या शिक्षणाची ज्योत सावित्रीबाई फुले या स्वतः लग्न झाल्यानंतर शिकल्या आणि पहिली शिक्षिका म्हणून त्या शिकवायला लागल्या. त्यांना खूप त्रास सहन करावा लागला आणि त्या शिकल्या म्हणून त्यांच्या ज्योतिराव फुलेंनी शाळा काढली मुलींसाठी.
आ तर महिला शिकायला लागल्या. त्याच्यापूर्वी महिला शिकत नव्हत्या, म्हणून पहिली शिक्षिका म्हणून क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले. आणि आपल्या इतिहासात आपले छत्रपती शि शिवाजी महाराज ज्यांना घडवलं त्या राजमाता जिजाऊ, त्यांनी मुलाला चौदाव्या वर्षी आपलं मराठ्यांचं राज्य स्थापन करण्यासाठी संस्कार केले त्याच्यावर. आणि
सो चला तर मग आताच मी celebration करून घरी आलेली आहे. थोडंसं शूट केलं, जास्त काही करता नाही आलं कारण की खूप गडबड होती. तर आम्हाला आता सात वाजता निघायचं आहे आणि पावणे सात वाजत आलेले आहेत. तर चला मग चेंज वगैरे करतो, छान रेडी होता. आणि आम्ही सोसायटीतल्या सगळ्या ज्या लेडीज आहेत तर त्या मिळून कसं celebration करतो आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग आता आवरून जायचं यायला. आज पाणी असतं आमच्या तिकडे, मग आम्ही लवकर जाणार आणि लवकर येणार आहे. तर चला मग आता जे जेवण वगैरे आहे, यांचा जो स्वयंपाक आहे तर तो मी दुपारीच बनवून घेतलेला. म्हणलं मग पुन्हा संध्याकाळी कसं जास्त लोड नको. तर चला मग पहिले रेडी होते आणि मग कशी रेडी होते तर ते तुमच्यासोबत शेअर करते.
हे तर मी खाल्लं.
सो स्टे ट्यून.
मी ओळखलं म्हणून
चला तर तुम्ही पाहू शकता इथे फायनली मी रेडी झालेली आहे. तर मी हा वाला वन पीस वेअर केलेला आहे जो की एका माझ्या बर्थडेसाठीच घेतलेला.
आणि मी हा वाला ब्लॅक
तर चला, आणि श्रेयांशनी हा वाला ड्रेस वेअर केलेला आहे, हो ना, ब्लॅक.
ब्लॅक.
तर चला मग आज आम्ही जाणार आहोत burger किंगमध्ये. तर चला आता खाली जाऊयात, म्हणजे सगळे जमा झालो की कोण कोण येते, काय काय मग आमचे पुढचा काय काय प्लॅन आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करेल.
अभिज्ञा आणि अद्वैत आणि राम आणि ऋषी आणि आणि कौशिक आणि विकेश.
हो हो, तर श्रियांचे पण friends येणार आहेत, काय माहिती, तर खाली गेल्यावरती समजेल कोण कोण येते.
ते येणार का?
तर चला, आणि ही वाली बॅग म्हणलं थोडीशी फ्लावर फ्लावर मॅच होईल तर मग मी ही वाली बॅग घेतलेली आहे. तर चला मग आता आपण निघूयात आणि कसं celebration करतोय, काय करतोय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. सो
Stay tuned, guys.
tune guys.
पप्पा, हॅलो.
आणि आम्ही दोघं पण आज व्हाईट व्हाईट झालोय आणि श्रियांश ब्लॅक झालाय आणि आम्ही यांना घरी सोडून जाणार आहे. हो ना श्रियांश, त्याला उचलून घ्या ना.
हा,
तर आम्ही पप्पाला घरी सोडून जाणार आहोत party करायला. ये give me a high five ये. तर चला माझा
जावा तुम्ही, मी मस्त party करणार घरी एकटाच.
क्या करूया,
तुला कुठे जायचंय? माझ्याकडे का मम्माकडे?
तू काय,
माझ्या बरोबर येणार का मम्मा बरोबर जाणार?
तुला कुठे राहायचं मग?
हे घे तुमची party.
तू कोणासोबत येणार, मम्मा सोबत का इथे पप्पा सोबत जाणार?
मम्मा.
चल खाली उतर, खाली उतर, उतर लवकर.
ये आमची टीम विनर. चला तर चला मग आता आपण निघूया.
Monkey.
A few moments later.
ही तर आम्ही ते रेडी झालेलो आहोत, एवढ्या जणी आहोत.
वरती वरती घे ना, वरती घे, वरती घे ना मोबाईल.
डी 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 डी. प्रत्येकाने एकेकाने असं थांबा, मी सगळ्यांना घेते.
आम्ही नाही येणार.
आता हवऱ्यासारखा सारखा. सो आम्ही सगळे चाललो आहोत burger किंग.
अद्वैत.
सो चला तर आता आम्ही ऑर्डर वगैरे दिलेली आहे आणि आम्ही सगळे असे बसलो. से हाय. तर चला आता आल्यावरती तुमच्यासोबत शेअर करतो की आम्ही काय काय आणलं. Happy women's day. ये हॅपी women's day. यांचं लक्ष आहे. हॅपी women's day बोला. Shreyansh, happy women's day. इकडे बघा हे कसे रील काढतात. हे पळा ना पटापट. Three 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 three. Sanu.
Two hours later.
हो चला, फायनली आमचं खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही खाली जात आहोत. तर चला जाऊया. खूप गडबड झाली आणि खूप गोंधळ झाला. राहिली तिथंच आणि आणि ह्याच अभिज्ञाची चप्पल राहिली. पोरांचा तर लय गोंधळ. अजून पितो आणि या अभिज्ञा चप्पल विसरून आली.
गटर आहे बघा.
Happy women's day. ये ओरडा. Tree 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 tree.
A few minutes later.
So चला तर मग आत्ताच आम्ही घरी आलेलो आहोत. तर burger किंगला गेलेलो, ते तुमच्यासोबत शेअर केलं. जास्त काय शूट नाही करता आलं कारण की आम्ही एवढे स सगळेजण होतो आणि खूप सगळा गोंधळ वगैरे झाला तिथे. तर चला असू दे, सर्व्हिस पण खूप स्लो होती त्यांची आणि आम्ही पण एवढे जण होतो, त्यात आज गर्दी होती, तर ते सगळंच इश्यू झाला. तर चला असो, अं, आता काय नाही, पाणी वगैरे भरायचे आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत IceCream party साठी. तर केक वगैरे काय सगळ्यांचीच खायची इच्छा नव्हती, मग ते केकमध्ये क्रीमच जास्त असती, मग ते हे सगळं गोंधळ होतो. तर म्हटलं चला IceCream खाऊयात केकच्या ऐवजी. तर चला मग पाणी वगैरे भरू आणि मग त्याच्यानंतर जाऊ आम्ही IceCream party करायला. तर चला त्याच्या आधी कामं करून घेऊ, कामं तर करावीच असतात काय जरी असलं तरी पण.
One hour later.
हो, मग तुम्हाला सांगितलंच की पाणी येणार होतं, मग पाणी वगैरे भरून थोडंसं आवरून आम्ही सगळे आलो ते म्हणजे IceCream खायला. तर इथेच मागे पी एच म्हणून आहे, तर मग तिथे हायवेला आम्ही सगळेजण IceCream खायला आलो. आणि त्याच्यानंतर जो आपला तलाव आहे बदलापूरचा, तर तिथे गेलो, तिथं थोडेसे फोटोज वगैरे शूट केले आणि छान थोडंसं एन्जॉय केलं बारा वाजेपर्यंत. तर असा होता हा आजचा आमचा जागतिक महिला दिन, आम्ही अशा प्रकारे सेलिब्रेट केला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.